माझी मराठा समाजाच्या सगळ्या बांधवांनाच विनंती की तुम्ही आत्महत्या नका करू. आम्ही कुठं नाही ना कमी पडत. आम्ही तुमचं लेकरू बनून काम करतो, जीव घेणा प्रवास आम्हीसुद्धा करतो, जीवाची बाजी तुमच्यासाठी लावतो. ह्यो समाज सुखात बघायचा म्हणून आम्ही तुमचा मुलगा म्हणून तुम्ही आत्महत्या करू नका. इतका जीव कापल्यासारखा होतो आहे ना हे असं ऐकल्याच्या नंतर. ते बाबाची आईची परिस्थिती काय आता, ते छोटे छोटे मुलं, त्या पत्नीची काय परेशानी आता, सगळं कुटुंब अवघड्यावरती पडलं. म्हणून माझी प्रत्येक वेळेस समाजाच्या बांधवांना विनंती असते ना, आजही तुम्ही आत्महत्या करायचं बंद करा. मी आरक्षण दिल्याशिवाय नाही थांबत, नसता मला काम बंद करावं लागणार आहे. नाविलाज आहे माझा. माझा समाजाचा एक एक माणूस मला जाऊन देऊन जमणार नाही. सरकार घालवणार हे हरामखोर अवलादी आहेत. ह्या पैदाशी यांना शिव्या दिल्याच्या नंतर राग येतो. आणि माझं कुटुंब उघड्यावर पडल्यावर, त्याची राख रांगोळी झाल्यावर ते किती उन्हात पडलं आहे, किती वेदना भोगतं आहे, हे आम्हाला नाही बघवत. हे हरामखोर अवलादींना नाही कळणार आहे. मुख्यमंत्री असतील, हे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, ह्या हरामखोर अवलादींनी आमचे बळी घ्यायचे ठरवलेले आहे. मराठ्यांना मुद्दाम जाणून बुजून हे समाज संपला पाहिजे यासाठी षडयंत्र सुरू आहेत यांचे. आणि यांना फक्त जातीवाद करण्यात आणि जातीवाद वाढवण्यात आणि त्या दंगली भडकवण्यातच रस आहे. गोरगरीब वाचले पाहिजेत, शेतकरी वाचले पाहिजेत, याच्यावर यांचा भरच नाही आहे. आणि यांना गरज पण नाही. यांना सोडित नाही मी आता, आता नाही सोडत मी. इथून मागं तरी थोडंफार त्यांना धरसोड असायची किंवा चार दोन पावलं मागं पुढं असायचं. आता नाही सोडत मी यांना. यांना जर माझ्या समाजाची अशीच बळी घ्यायची असली आणि यांनी आचारसंहिता लावून जर अशाच निवडणुका घेतल्या, यांच्याही राखरांगोळी केल्याशिवाय मी सुद्धा सोडित नाही आता. आता यांना सुट्टी नाही. मला ह्या बलिदानांचा बदला घ्यायला लागणार आहे. यांचं स्वप्न मला साकार करावं लागणार आहे. मी बेगडी पैदास नाही आहे माझी की ते कुटुंब आक्रोश करतात, रडायला लागलेत, आरडायला ओरडायला लागले. काय परिस्थिती झाली त्या कुटुंबाच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही आहे. आणि हे मात्र प्रचारात, यांच्या बैठका घेण्यात, यांच्या सभा घेण्यात, हे आनंद व्यक्त करण्यातच मशगूल झालेत, एकदम गुंतून गेलेत, तोच आनंद व्यक्त करतात. ही जनता मायबाप काय त्यांचा त्रास होतो आहे, त्यांना काय अन्याय त्यांच्यावरती येईल, किती बलिदानं वाढायला लागले. एक भाऊ कमी झाला आमचा. माझी विनंती, मी यांच्याकडे बघतो, यांना सुट्टीच नाही आता. ह्या हरामखोर अवलादी सरकारला मी आता सुट्टी देत नाही. माझा समाज यांनी मारायचं ठरवलं आहे ना, यांना नाही सोडत मी आता. फक्त माझ्या समाजाला विनंती, तुम्ही इथून पुढं तरी किमान आत्महत्या करू नका. माझी हात जोडून विनंती, नसता मी खरंच काम बंद करीन. मला माझा समाज गमवून नाही चालणार, नसता मलाच नाविलाजाने काम बंद करावं लागणार आहे.
तुम्ही.